तमाम जतकरांना नूतन वर्ष व गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री अशोक कुंभार, मुख्याधिकारी तथा प्रशासक, जत नगर परिषद जत. जत शहरातील नागरिकांनी आपला ओला व सुका कचरा वेगवेगळा करून घंटागाडीतच टाकावा व पाण्याचा जपून वापर करावा. तसेच आपला मालमत्ता कर लवकरात लवकर भरून नगर परिषदेस सहकार्य करावे ही विनंती.
मतदान जनजागृतीसाठी स्वीप अंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात साकारली भव्यदिव्य रांगोळी. भारत निवडणूक आयोगाने 16 मार्च 2024 रोजीच्या प्रसिद्धी पत्रकान्वये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम जाहीर केला आहे. या निवडणुकीचे मतदान सांगली जिल्ह्याकरिता दिनांक 7 मे रोजी होणार आहे. मतदान टक्केवारी वाढवा म्हणून तसेच मतदान जनजागृती करण्यासाठी प्रशासनाकडून विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच भाग म्हणून आज स्वीप कार्यक्रमांतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात 80 बाय 55 फूट इतक्या आकाराची भव्यदिव्य रांगोळी काढण्यात आली. या रांगोळीचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर स्वाती देशमुख, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, स्वीपचे नोडल अधिकारी शशिकांत शिंदे, उपजिल्हाधिकारी राजीव शिंदे, दादासाहेब कांबळे, श्रीमती नीता शिंदे, डॉक्टर स्नेहल कनिचे, जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष बारकुल, मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, तहसीलदार लीना खरात, मीना निंबाळकर यांच्यासह प्रशासनातले इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. प्रारंभी स्वीप नोडल अधिकारी शशिकांत शिंदे यांनी उपस्थितांना मतदान करण्यासाठी मतदान प्रतिज्ञा दिली. इस्लामपूर येथील रांगोळी कलावंत सचिन अवसरे, वय 34, यांचा जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या हस्ते शाल व पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तसेच भव्यदिव्य रांगोळी साकारल्याबद्दल श्री अवसरे यांचे कौतुक करून पाठीवर शाबासकीची थाप टाकली. वृद्ध असो वा जवान, अवश्य करा मतदान ही कॅच लाईन घेऊन श्री अवसरे यांनी ही रांगोळी साकारली. अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.